शिक्षिका आणि ह्या विद्यालयाचा प्राण असणाऱ्या सर्व विद्यार्थिनी या सर्वांना प्रथम मी गुरुपौर्णिमेनिमित्त अगदी मनापासून वंदन करते. त्याचबरोबर गुरुपौर्णिमाचा दिवस किंवा व्यास पौर्णिमा आपण साजरी जी करत असतो, तर त्या पाठीमागं गुरुच्या प्रती एक आदर भावना, ग्रॅटिट्यूड व्यक्त करण्यासाठी गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् दैव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. खरं तर जगामध्ये ज्या ज्ञात अज्ञात गुरुजनांनी हा समाज घडवला, तर त्यापैकी माझे आयडॉल्स जे आहेत त्याच्यामध्ये डॉक्टर APJ Abdul Kalam असतील, किरण बेदी असतील, त्याचबरोबर आपल्या या संस्थेचे संस्थापक क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी आणि त्यांना घडवणाऱ्या आणि बाळकडू स्वातंत्र्यासाठी पाजणाऱ्या क्रांतिमाता लक्ष्मीबाई नायकवडी आणि त्याचबरोबर अगदी स्वातंत्र्यासाठी चळवळी आणि संघर्ष करण्यामध्ये अण्णांनी ज्यांना गुरु मानलं ते क्रांतिसिंह नाना पाटील असतील. तर हे सर्व गुरुजन आपल्या शिष्यांना एका ट्रॅकवरती किंवा योग्य रस्ता दाखवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असतात. मुलींनो, खरं तर गुरुविन कोण दाखविल वाट असं म्हणतात. आता आपल्या ह्या दहावीच्या विद्यार्थिनीने अतिशय छान मनोगत व्यक्त केलं, त्याच्यामध्ये तिनं सांगितलं, अनेक उदाहरणं दिली. तर प्रत्येकाला आपल्या आयुष्याच्या चढ उतारामध्ये एका विशिष्ट गुरुची गरज असते. तो गुरु त्या शिष्याचा पाय घसरणार नाही किंवा तो वेगळ्या वाटेला जाणार नाही, चुकीच्या मार्गाला जाणार नाही यासाठी मार्गदर्शन करत असतात. आणि म्हणूनच तर इतिहासाची पानं जर आपण बघितली तर ज्याच्यामध्ये छत्रपती शिवबांना घडवणाऱ्या त्यांच्या प्रथम गुरु म्हणजेच मातोश्री मा जिजाऊ. त्याचबरोबर अनेक उदाहरण आपल्याला महाभारत रामायणापासून पाहता येतात. पण जंगलामध्ये स्वतः सेल्फ स्टडी करून किंवा स्वतः अभ्यास करून एकलव्य जो आहे त्यानं मिळवलेली विद्या ही अद्वितीय आहे. तर मुलांनी आत्ताच्या पिढीमध्ये जर आपण बघितलं तर प्रत्येक विद्यार्थिनीनं आणि विद्यार्थ्याने एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला जो गुरु आहे तो कसा आहे, तर तो गुरु योग्य आहे का याची सुद्धा सुरुवातीला एक आत्मचिंतन होणं गरजेचं आहे. तर आदर्श गुरुमध्ये जे काही वैशिष्ट्य आहे त्याच्यापैकी पहिलं मी तर म्हणेन, आपण गुरुला इंग्रजीमध्ये टीचर म्हणतो, टी फॉर टॅक्टफुल, म्हणजे जो अनेक क्लुप्त्या वापरून आपल्या विद्यार्थ्याला ज्ञान अर्पण करण्याचं किंवा ज्ञानार्जनाचं काम करत असतो तो बेस्ट गुरु. टी नंतर ई, ई फॉर इगर, स्वतः गुरु अपडेट पाहिजे. आता माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये किंवा 21व्या शतकामध्ये जिथं 5G पेक्षा 10G येईल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, रोबोटिक्स आहे, एवढ्या प्रगत युगामध्ये जर गुरु अपडेट नसेल, त्याला आत्ता काय चाललंय समाजामध्ये, समाजाला कशाची गरज आहे असा जर नसेल गुरु तर तो बॅकफूटवर जातो, विद्यार्थ्यांना त्या तोडीचं ज्ञानार्पण करू शकत नाही. म्हणून स्वतः गुरु अगोदर कसा पाहिजे, ज्ञानाची इगर असलेला पाहिजे, त्यांना मुंगीसारखं ज्ञानाचे कण वेचले पाहिजेत. त्यानंतर ए फॉर आर्किटेक्ट, देश घडवणारा गुरु. या विद्यालयाच्या चार भिंतीच्या आतमध्ये आपल्या देशाचं भवितव्य घडत असतं. म्हणूनच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे म्हणतात बघा.